ठाकरे यांना आनंदी असेल, मला वाटत नाही त्यांची मनधरणी करावी लागेल, असे विधान विशाल पाटील यांनी केले आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याची राजकीय परिस्थिती वेगळी असते. सांगलीची राजकीय परिस्थिती काय आहे हे सातत्याने मांडण्याची भूमिका आम्ही सांगलीतील आमदार म्हणून काँग्रेस पक्षाकडे गेली 6 महिने करत होतो. सांगलीची जागा दुर्दैवाने आमच्याकडून सुटली गेली, मात्र जनतेने ही निवडणूक हातात घेतली. जनतेने एक अपक्ष खासदार निवडून दिला. काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची भूमिका कशी होती, का होती, त्याचं कारण हे आहे की सांगली काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. या आघाडीचा हेतू काय होता की भाजपला हरवणं. शेवटी भाजपचा पराभव झाला. निवडून आलेला खासदार काँग्रेस पक्षासोबत आहे. आम्ही काल मल्लिकार्जुन खरगे यांना भेटून आमची भूमिका स्पष्ट केली. उद्धव ठाकरे राज्यातील वरिष्ठ नेते आहेत. व्यक्तिगत स्तरावर आम्हाला त्यांचा आदर आहे. आज ते मोठ्या संघर्षात महाराष्ट्राचं नेतृत्व करतात, याविषयी सुद्धा आम्हाला त्यांचा आदर आहे. उद्धव ठाकरे कुठेही नाराज आहेत असं मी ऐकलं नाही. पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांची भूमिका स्वाभाविक आहे. बाळासाहेब ठाकरे आणि वसंतदादा पाटील आमचे आजोबा यांचे चांगले घनिष्ठ संबंध होते. उद्धव ठाकरे यांना आनंद झाला असेल, मला वाटत नाही त्यांची मनधरणी करावी लागेल, तसं काल सकारात्मक संजय राऊत सुद्धा म्हणाले. विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आमची पुढची वाटचाल करू.
प्रश्न असा आहे की प्रत्येक जिल्ह्याची राजकीय परिस्थिती, महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी असते. सांगलीची राजकीय परिस्थिती काय ही सातत्याने मांडण्याची भूमिका हा सांगली जिल्ह्याचा एक काँग्रेस पक्षाचा आमदार कार्यकर्ता म्हणून आम्ही गेले 6 महिन्यापासून मांडत होतो. जिल्ह्यातल्या लोकांचे जे मतदार आहेत त्यांच्या मनातली भावना काय ही मांडण्याची भूमिका गेल्या 6 महिन्यापासून आम्ही प्रयत्न करत होतो. महाविकास आघाडीच्या मध्ये ठीक आहे, अलायन्सच्या काही जेव्हा कुठलेही राजकीय पक्ष अलायन्स करतात, एक पाऊल पुढे एक पाऊल मागे जात असतं. सांगलीची जागा ही दुर्दैवाने सुटली गेली, परंतु जनतेने ही निवडणूक हातात घेतली. जनतेने ही निवडणूक अपक्ष खासदार निवडून दिला. काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची भूमिका का होती, कशी होती, त्याचं कारण म्हणजे हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे सांगली जिल्हा. त्याला इतिहास आहे, परंपरा आहे. दोन दोन आमदार तिथे काँग्रेस पक्षाचे मी विक्रम सावंत काम करत आहे. परंतु शेवटी रिझल्ट काय झाला, हेतू काय होता महाविकास आघाडीचा आणि इंडिया अलायन्सचा? भाजपचा पराभव करणे. भाजपचाच पराभव झाला आणि निवडून आलेला खासदार हा काँग्रेस पक्षासोबत आहे, महाविकास आघाडीसोबत आहे, इंडिया अलायन्ससोबत आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही काल खरगे साहेबांची आणि या ठिकाणी सोनियाजी, आदरणीय सोनियाजींची बैठक घेऊन आम्ही हे समर्थन देऊन टाकलेलं आहे, म्हणून विषय संपला. चला
तुम्हाला प्रश्न आहे की आता उद्धवजींची मनधरणी करण्याला तुम्ही जाणार का?
सर, म्हणजे युतीचा धर्म पाळला गेला नाही का?
कारण ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
मी बोल.
नाही, मी कुठे पाहिलं नाही माध्यमात की उद्धवजी असे बोलले असतील. मला वाटते पक्षाचे अध्यक्ष म्हणून त्यांची भूमिका स्वाभाविक आहे की त्यांच्या पक्षाबद्दल त्यांनी बोलावं. पण शेवटी आज बाळासाहेब ठाकरेंचे आणि आमच्या आजोबा वसंतदादा पाटलांचे खूप चांगले घनिष्ठ संबंध होते आणि वसंतदादांचा नातू त्या ठिकाणी निवडून आलेला आहे, ह्याच्या वैयक्तिकरित्या उद्धवजींना खूप आनंद असेल आणि त्यांची मनधरणी करायचा प्रश्न आता निर्माण होईल असं मला वाटत नाही, कारण परवा स्वतःच खासदार संजय राऊत साहेब बोलले की जे झालं ते झालं, आता एकत्र काम करणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आहे, पुढे काय करावं लागलं तर आम्ही ज्येष्ठ वरिष्ठांची निर्णय घेऊन विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढची वाटचाल करू.
आणि एक प्रश्न असं नाही, एक मिनिट, ह्यावर मला एवढंच सांगायचं आहे.
भेट घेणार का? भेट घेणार का?
आदरणीय उद्धव ठाकरे साहेब हे राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, महाविकास आघाडीचे नेते आहेत. व्यक्तिगत स्तरावर आम्हाला त्यांचा मनापासून आदर आहे, सन्मान आहे. आज ज्या संघर्षात्मक परिस्थितीत ते महाराष्ट्राचं नेतृत्व करतात ह्याचंही मनापासून ते आम्हाला त्यांचा आदर सन्मान आहे. जे निवडणुकीत घडलं त्याच्यातनं कुणालाही दुखण्याचा हेतू नव्हता. ते वडीलस्थानी आहेत आमचे, आम्ही त्यांच्या मुलासारखे आहोत आणि निश्चितपणे त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता लवकरात लवकर त्यांची वेळ मागून आम्ही त्यांना भेटीसाठी जाऊ. ठीक आहे, धन्यवाद.
विशाल पाटील साहेब, शेवटचा
युतीचा धर्म, युतीचा धर्म पाळला गेला नाही
नाही नाही
विशाल पाटील साहेब,
का?
नाही नाही, चलो
युतीचा धर्म पाळला गेला नाही का?
विशाल पाटील साहेब, शेवटचा प्रश्न. काँग्रेस पक्षाला पक्ष उमेदवाराचा इतिहास राहिलेला आहे. दिवंगत राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख असो, बाळासाहेब थोरात असो किंवा पतंगराव कदम, या सर्व ज्येष्ठ नेत्यांनी यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सुरुवातीला अपक्ष उमेदवारी लढलेल्या आहेत, त्यानंतर ते काँग्रेस पक्षामध्ये सर्वोच्च स्थानी आलेले आहेत. कसं पाहता?
नाही नाही, हे पूर्वी काँग्रेस पक्ष हा एकटाच मोठा पक्ष होता आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाचे उमेदवार गेल्यावर अपक्ष लोक खूप उभारायचे. आमचे नेते विश्वजित कदम यांचे वडील डॉक्टर पद्मनाभ कदम साहेब हे सुद्धा पहिल्यांदा जेव्हा निवडून आले त्यावेळी ते अपक्ष म्हणून निवडून आले होते. पण हा विचार त्यांचा जो आहे तो काँग्रेसचा आहे, पुरोगामी विचाराचे आम्ही लोक आहे आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की अपक्ष जर निवडून आलो तर आम्ही आमच्या घरीच परतणार, आमच्या घरालाच पाठिंबा देणार आणि आम्ही काँग्रेसचे विचार लोक आणि कायम राहणार. धन्यवाद.
thank you.